अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विधानसभा निकालाच्या पूर्वसंध्येला कोकणचे नेते निलेश राणे यांनी घेतला नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनाचा लाभ. दुपारी 12:30 वाजता नृसिंहवाडी येथे आगमन झालं. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. दत्त देवस्थानमार्फत शाल, श्रीफळ व दत्त महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. राज्यात महायुतीची सत्ता येणार असून महाराष्ट्राचा भविष्यकाळ उज्ज्वल असणार असं त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. उपस्थित अभिजित जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य अमोल विभूते व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी दत्त देवस्थान अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय पुजारी तसेच देवस्थान ट्रस्ट व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उपस्थित अभिजित जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य अमोल विभूते, त्याचबरोबर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चल प्रणव, दोन्ही तांबे घे.
समीर अडके.
हे घ्या. हे कोणाचं आहे?
तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा, आशीर्वाद महाराजांचे.
खूप खूप आभारी.
पुढच्या वेळी येताना मंत्री म्हणूनच यावं.
आणि सगळं केलं आहे, पण आता एक आयुष्याची सेकंड इनिंग सुरू होते, म्हणून दत्तगुरूंचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे मी आलो. मागचा काळ जरा खडतर होता, पण आता जर सगळ्यांनी संधी दिली आणि देवाने संधी दिली, आयुष्यातलं एक सेकंड इनिंग, नवीन सुरुवात त्यानिमित्ताने सुरू होईल आणि तो दिवस उद्या आहे. म्हणून आजच दत्तगुरूंचा आज आशीर्वाद घेऊन एक चांगल्या सुरुवातीसाठी मी त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला.
उद्याच्या निकालात तुम्हाला काय किती अपेक्षा आहे, म्हणजे काय
कोणाची, माझी की
हां, तुमची राज्यातले निकाल म्हणा का
राज्यातल्या निकालाची?
राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल असे अनेक एक्झिट पोल आपल्याला बघायला मिळत आहेत आणि परिस्थिती तशीच राहील.
तुमची?
मागच्या 2.5 वर्षामध्ये शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये जी कामं झाली, लाडकी बहीण योजना असतील किंवा अशा अनेक अनेक उपक्रम जे सरकारने राबवले ते तळागाळापर्यंत गेले, गावागावापर्यंत गेली, वाडी वाडीपर्यंत गेली.
गाडी घेऊन येतो.
त्याचा फायदा निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला मिळाला आणि आम्ही तो निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस अनुभवला.
गाडी घेऊन येतो.
मोठ्या प्रमाणात माता भगिनी ह्या उत्स्फूर्तपणे सरकारला आम्ही मत देणार आहोत, महायुतीला मत देणार आहोत असं सांगून बाहेर पडत होत्या. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग बाहेर पडून आम्हाला प्रतिसाद देत होता. म्हणून मला खात्री आहे उद्याच्या दिवशी महायुतीची प्रचंड प्रमाणामध्ये महायुतीचा विजय होणार, माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D.B.C.Live न्यूज करिता. पाहत रहा D.B.C.Live news.